श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? आनंदी असणार ही स्वामी समर्थ पुढे मी प्रार्थना करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा आनंदाचा जावो हीच माझी इच्छा आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाव वाचून समजलंच असेल की आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या शरीरावर कुठल्या ना कुठल्या भागावर तीळ असतो. जर आपल्या हातावर किंवा तळ हातावर तीळ असतो ते शास्त्रानुसार आपल्या शरीरावर किंवा आपल्या तळ हातावर किंवा हातावर जर तीळ आहे तो शुभ आहे की अशुभ आहे, आपल्या शरीराच्या कोणत्या भागावरला तीळ आपल्यासाठी तो लकी असतो. तुम्हाला सुद्धा आपल्या तुमच्या कुठल्या ना कुठल्या भागावर नक्कीच तीळ असेल. शरीरावरील तीळ आहेत, प्रत्येक तीळ काहीतरी आपल्याला सांगत असतो. आपण त्याबद्दलच जाणून घेऊया की तिळाचे जीवनातील काय महत्त्व आहे आणि ही तीळ जी एक शुभ चिन्हसुद्धा म्हणता येईल याला. तर हे तिळाचे शुभ चिन्ह जे आहेत ते ते कोणत्या भागावर असल्यावर शुभ आहेत की अशुभ आहेत ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा की आपल्या भागावर कुठल्याही तळ हातावर किंवा हातावर तीळ असणे शुभ की अशुभ. हे बघा, तीळ आपल्या शरीराच्या कोणत्याही भागावर असू शकतात. आपण पाहूया, हातावर जर तीळ असेल तर तीळ हातावर असल्याने त्याचा काय परिणाम होतो हे खरंच आपल्याला पाहायला मिळतात. असे मानले आहे की तळ हातावरील जे तीळ आहे ती मुठी बंद केल्यानंतर दिसत नसल्यास शुभ असतं. जेव्हा हे धनवान होण्याचे आपल्याला संकेत आहेत असं शास्त्र सांगतं. पण हे पूर्व पूर्णपणे सत्य नाही, कारण यामध्ये असं सांगितलेलं आहे की हातावरील काही तीळ खूपच शुभ तर काही तीळ खूप अशुभ परिणाम आपल्याला देऊन जातात आणि ते परिणाम असे अशुभ देणारे असतात की आपल्याला त्याचा अंदाजसुद्धा लागू शकत नाही. आपण आपल्या कामामध्ये दैनंदिन जीवनामध्ये व्यस्त असतो, पण असे कोणते तीळ आहेत की आपल्या अंगावर असलेले तीळ, आपल्या हातावरील काय असलेले तीळ शुभ आणि काही अशुभसुद्धा आपल्याला परिणाम त्याचे परिणाम असतात. ते कोणते कोणते तीळ आहेत, त्याचे परिणाम काय आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पहा, आपल्या अनि अनामिका आहे, आपल्या अनामिकाच्या खाली तीळ असला तर सामाजिक कार्य, सहकारी कार्य आणि नोकरीत कष्ट सहन शंभर टक्के करावे लागतात. हे बघा, पोलीस किंवा कोर्टासंबंधी कोणत्याही प्रकारात म्हणजे प्रकरणात आपल्याला ते अडकवू शकतात. म्हणजे अनामिका, आपलं जे बोट आहे, आपल्या हाताची पाच बोट आहे आणि जे मधलं बोट अनामिकाचे जे बोट आहे त्याच्या खाली जर आपल्याला तीळ असतील तीळ आहे तर त्याचं सामाजिक कार्य, सहकारी कार्य आणि नोकरीत कष्ट आपल्याला शंभर टक्के करावेच लागतात.
किंवा पोलीस किंवा कोर्टासंबंधी कोणत्याही प्रकारा प्रकारामध्ये कोणतंही प्रकरण असेल तर त्याच्यामध्ये आपण अटकू शकतो, कारण अनामिकाच्या खाली असलेला तीळ आपल्याला हे संकेत देतो. हे बघा, हातावर जर आपल्या चंद्रपर्वतावर तीळ असेल, आपलं चंद्रपर्वत म्हणजे आपले बोट आहे आणि बोटाच्या वर हे ना एक चंद्रप्रकार असतो, एक चंद्रपर्वत असतो, ते बरोबर बघा आपल्या प्रत्येक बोटावर हातावरील चंद्रपर्वतावर जर तीळ आहे आणि ते तीळ असल्यास त्या व्यक्तीचे जे मन आहे ते कधीही अस्थिर असतं, ते अशांत राहतं, तो कधीच अशांत त्याचं प्रसन्नता मन नसतं. अशा लोकांना प्रेमात कधीही धोकाच होतो, त्या माणसाला कधीच प्रेमामध्ये यश प्राप्त होत नाही. अशा लोकांना कधीही प्रेमामध्ये अपयश त्याच्या हाती लागत असतं, त्या लोकांना कधीच प्रेम मिळत नसतं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या लोकांचं लग्न खूप खूप उशिरा होत असतं, योग्य वेळी योग्य वेळी कधीही त्यांचं लग्न होत नाही. हा तीळ आरोग्यासाठी खूप वाईट परिणामसुद्धा देतं आणि त्याचे परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात आणि परिणामसुद्धा असे आहेत की ते आपल्याला माहितीसुद्धा नाही होत की एक छोटा तीळ आपल्याला अशा गोष्टीला सामोरे घेऊन जातं. आता ज्यांच्या करंगळीवर तीळ आहे, आपल्या हाताच्या बोटाची करंगळी आहे आणि करंगळीवर तीळ आहे, तर करंगळीवर तीळ असतं ते संपन्न असतं, पैशाची त्यांना काही कमीही नसते, पण इतर काही तक्रारी त्यांच्या जीवनामध्ये अवश्य असतात. पण ज्या व्यक्तीच्या करंगळीवर तीळ असतो त्या व्यक्तीला त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही पैशाची कमी पडत नाही, परिपूर्ण पैशाने तो व्यक्ती भरलेला असतो. आता मधल्या बोटावर तीळ असणे शुभ मानले आहे, कारण मधलं बोट आहे तर मधल्या बोटावर ज्या व्यक्तीचा तीळ आहे तो त्या व्यक्तीचे तीळ असण्या असल्याला त्यांच्यासाठी खूप शुभ मानला मानलेला आहे. हे सुख आणि संपत्ती शंभर टक्के त्या व्यक्तीला प्रदान करत असतं. पण मधल्या बोटाखाली शनी पर्वतावर तीळ असल्यास चांगले परिणाम त्याचे कधीच मिळत नाहीत. अशा व्यक्तीला वारंवार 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 कितीही कष्ट केले, कितीही काम केलं तरी अशा व्यक्तीला अपयश त्याच्या हाती लागत असतं. ही शास्त्रानुसार मी तुम्हाला आणि ज्योतिषशास्त्रानुसार मी माहिती देते. हे बघा, अनामिकेवर तीळ असल्यास सरकारी क्षेत्रातून आपल्याला लाभ आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळते. असे व्यक्ती खूप असतात, पण असे व्यक्ती खूप कमी पण असतात की ते व्यक्ती धनवान असतात. आता अंगठा, आपल्या हाताचा जो अंगठा आहे, अंगठ्यावर ज्या व्यक्तीचा तीळ असतो त्या तीळ असणारे व्यवहारिक लोक जे आहेत ते व्यवहारिक, कर्मठ आणि न्यायप्रिय असतात आणि त्या लोकांना कधीही त्यांच्या जीवनामध्ये शक्यतो कशाची कमतरता पडत नाही. आता अंगठ्याचा खालचा भाग आहे तो अंगठ्याखालील शुक्र पर्वतावर तीळ असणाऱ्या व्यक्तींना प्रेम प्रकरणामुळे जीवनामध्ये नुकसान खूप खूप नुकसान सहन करावं लागतं, करण नुकसान सहन करावं लागतं. अशी व्यक्ती कामुक आणि खूप खर्च करणारे असतात. ज्या व्यक्तीच्या अंगठा, जो हाताचा अंगठा आहे त्या अंगठ्याखाली शुक्र पर्वत असतो आणि त्या शुक्र पर्वतावर जर चुकून तीळ असला तर त्या व्यक्तीच्या तीळ असणाऱ्या व्यक्तींना म्हणजे बायकोचं प्रेम, त्यांच्या प्रेमिकाचं प्रेम, आपल्या आईवडिलांचं प्रेम किंवा आपल्या मैत्रिणीचं प्रेम, या प्रेमामध्ये तो जेव्हा जेव्हा त्या प्रेम म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचं प्रेम मिळतं त्या प्रेमामध्ये त्याचं कधीही त्याला यश तर येतच नाही, त्याचं नुकसानच होतं. तो करतो एक आणि होतं एक त्या व्यक्तीसोबत. म्हणून अशी व्यक्ती कामुक आणि काम करणारी तर खूप असते, पैसा पण खूप कमवते, पण ती व्यक्ती जेवढा पैसा कमवते त्याच्या दुप्पट तिप्पट तो खूप खर्चसुद्धा करत असते. कारण पण यात एक चांगली अशी गोष्ट आहे ती म्हणजे या लोकांना पैशाची कधीच कमीसुद्धा भासत नाही. कारण त्या लोकांच्या ज्या अंगठ्याखाली शुक्र पर्वत आहे, शुक्र म्हणजे माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव त्यांच्यावर असते. कारण ती लोकं जेवढे खर्च करतात त्याच्या दुप्पट तिप्पट त्यांच्याकडे कुठल्या ना कुठल्या कारणाने पैसा येतच असतो. ते खर्चिक असतात, कामुक असतात. फक्त त्यांना प्रेमामध्ये होणारा त्रास आणि प्रेमामध्ये होणारं नुकसान त्याचा अंतच लागू शकत नाही. आता आपला डावा हात आहे आणि डावा हातामध्ये जर तीळ आहे, आपल्या डाव्या हातामध्ये तीळ आहे, तर डाव्या हातात तीळ असणारे लोक जे आहेत, तीळ असणारे असे भरपूर लोक आहेत आणि असे लोक भरपूर पैसा खूप त्याच्या जीवनामध्ये खूप पैसा कमवतात, पण खर्चाळू स्वभाव असल्यामुळे त्यांची कधीही बचत होऊ शकत नाही. त्यांना जेवढा पैसा कमवला तसा तो पाण्यासारखा जशी गंगा वाहते तसे ती लोकं पैशाचा खर्च करत असतात. आता उजव्या हातावरील जर तीळ असेल, आपला उजवा हात आहे आणि हाताच्या वरील जर वरच्या भागावर जर तीळ असेल तर असे असणं तीळ असणारे व्यक्ती ते खरंच खूप भाग्यवान, धनवान आणि त्रिदेवतांचा आशीर्वाद प्राप्त करत असतात. तर प्रत्येक व्यक्तीच्या कोणत्या ना कोणत्या भागावर तीळ असतो, पण शुभ आणि अशुभ कोणत्या ठिकाणी तीळ असल्याने आपल्याला शुभ संकेत मिळतात. हे बघा, अनामिकेच्या खाली तीळ असला तर आपल्याला म्हणजे सरकारी नोकरी असेल, सामाजिक कार्य असेल किंवा सहकारी कार्य कार्य असेल तर किंवा पोलीस चौकी किंवा मग कोर्टासंबंधी कोणता ना कोणता तरी आपण त्याच्यामध्ये फसवू शकतो आणि अडकू शकतो. आणि हातातील म्हणजे चंद्रपर्वत असतो त्याच्यावर जर तीळ असेल तर तशा लोकांचं मन कधीही शांत नसतं, अस्थिर असतं. अशा लोकांना कितीही म्हणजे प्रेम केलं तर ते प्रेमामध्ये धोकाच खात असतात. आणि ज्यांच्या करंगळीवर तीळ असतो ते लोक पूर्णपणे प म्हणजे पूर्ण गोष्टींना संपूर्ण असतं, म्हणजे त्यांना कधीच कशाची कमी नसते, त्यांना पैशाची कमी नसते, त्यांना कशाचीच कमी नसते, पण ते बाकी छोट्या मोठ्या सतत तरकारी तक्रारी करत असतात. आता मधल्या बोटावर तीळ मी सांगितलेलं आहे, मधल्या बोटावर तीळ असेल तर ते शुभ मानलं मानले जाते. हे लोक सुख संपत्ती प्रदान करत असतात, पण मधल्या बोटाखाली जे शनी पर्वत आहे त्याच्यावर तीळ असेल तर हे चांगले त्याचे त्याच्यासाठी हे चांगलं नसतं. अशा व्यक्तींना वारंवार अपयशच मिळत असतं. आता ही सविस्तर माहिती दिली अनामिकेचा तीळ, परत अंगठ्यावर तीळ असला तर व्यवहारिक, कर्मठ आणि न्यायप्रिय हे लोक असतात. अंगठ्याच्या खाली शुक्र पर्वतावर तीळ असला तर हे लोक खूप व्यक्तींना प्रेम करणार म्हणजे प्रेम प्रकरणामुळे जीवनामध्ये त्यांच्या हमेशा नुकसान सहन करत असतात. अशा व्यक्ती खूप कामुक असतात, पैसे कमवणारे असतात, खूप खर्च करणारे असतात, पण यांना एक चांगली अशी गोष्ट असते की त्यांना कधीच पैशाची हानी पोहोचत नाही. ही सविस्तर माहिती मी तुम्हाला समजून सांगितलेली आहे. तर ही माहिती आवडली असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका आणि काय लाईक करायलासुद्धा विसरू नका. भेटूया असंच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ.